जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमचं ओम ग्राफिकच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप दिवसानंतर झालेला आहे, पण एकदम कडक आणि एकदम हटके झालेला आहे. कारण आजचा जो व्हिडिओ आहे त्यात आपण एक लग्नपत्रिका घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. एकदम खतरनाक अशी लग्नपत्रिका आहे. तिला पासवर्ड राहील PL फाईलला. पासवर्ड व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसेल, तो टाकून तुम्ही फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर आपण आता थोडा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीने लग्नपत्रिका आहे. तर मी पहिले PixelLab open करून घेतो. ओपन करून घेतल्याच्या नंतर इथं मी वर 3 डॉटवर क्लिक करतो. त्यानंतर ओपन PL फाईलवर क्लिक करतो आणि बघू शकता एक नंबरची जी काय असेल ती आपली लग्नपत्रिका असेल काय अशा पद्धतीने बघू शकता. एकदम कडक आणि एकदम झकास अशी लग्नपत्रिका आपली झालेली आहे. तर आता याच्यात चेंजेस कसे करायचे हे बऱ्याच जणांना माहीत नाही, त्यासाठी मी चेंजेस कसे करायचे ते पण सांगतो. तर त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर या ॲपची गरज पडणार आहे. इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप तुम्हाला इथं शोधून घ्यायचं आहे. त्यात गेल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं जे वरचं एकदम वरचं दिसतं युनिकोड श्रीदेवी, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला जे काय नाव चेंजेस करायचे आहे ते इथं टाकून घ्यायचं आहे. तर आता मी एखादं नाव टाकून घेतो, राज नाव टाकलेलं आहे.
ड्रीम 11 पे,
त्यानंतर I येईल.
ड्रीम 11 पे
कैप्टन का डबल मिलेगा।
कैप्टन का डबल मिलेगा।
क्या 150 है क्या?
हाँ, वाइस कैप्टन का 1.5 मिलेगा ना।
ॲड क्लोज केल्याच्या नंतर बघू शकता, त्यानंतर तुम्हाला इथं आतमध्ये एक नाव दिसेल युनिकोड टू श्री लिपी म्हणून, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर खालच्या बॉक्समध्ये तुमचं नाव येऊन जाईल आणि त्यानंतर इथं कॉपीच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जायचं आहे पिक्सेल लॅबमध्ये, लेअरमध्ये जायचं आहे आणि जे नवरदेवाचं नाव आहे तुम्हाला इथं शोधून घ्यायचं आहे. समजा काय अशा पद्धतीने तर हे आहे, समजा बघू शकता. तर नवरदेवाचं जे काही नाव असेल तुम्हाला इथं शोधून घ्यायचं आहे. बघू शकता हे पहिलं जे नाव आहे ते नवरदेवाचं नाव आहे. त्यानंतर तुम्हाला इथं पेन्सिलचं आयकन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. डबल एक पेन्सिलचं आयकन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि जे कॉपी केलेलं आहे ते पेस्ट करून टाकायचे. बघू शकता आपलं जे नाव आहे ते चेंजेस झालेलं आहे. तर अशा काही पद्धतीने तुम्ही सर्व लग्नपत्रिका बनवू शकता. आता सेव्ह कशी करायची, शेअरवर जायचं आहे, आणि PNG आणि खाली जे आहे अल्ट्रा आणि शेअरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर फुल HDमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये तुमची जी लग्नपत्रिका आहे ती सेव्ह होऊन जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया अशा नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.